मुंबई दिल्ली विमानामध्ये बॉम्ब असल्याची धमकी मिळालेली आहे. इंडिगोच्या विमानामध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी सध्या आल्याचं पाहायला मिळत आहे. विमानाची तपासणी केली आणि त्यानंतर बॉम्ब नसल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. आणि या संदर्भात आणखी जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबतच. संदीप, या अगोदर सुद्धा अशा प्रकारच्या हायकोर्टासंदर्भातल्या दोन घटना घडलेल्या होत्या आणि आता ही तिसरी धमकी म्हणूया. इतक्या निनावी धमक्या देतंय कोण, काय समोर आलंय?
अगदी श्रद्धा, खरं तर हे मुंबईवरनं दिल्लीला जाणारं फ्लाईट होतं. Six E seven six two असा नंबर आहे या फ्लाईटचा आणि या फ्लाईटमध्ये एकूण दोनशे प्रवासी होते. आणि विमान तर प्रशासनाला एक मेल आला, त्या मेलमध्ये इंडिगोच्या या फ्लाईटमध्ये मुंबईहून दिल्लीला जाणाऱ्या फ्लाईटमध्ये बॉम्ब असल्याची धमकी जी आहे ती मिळाली होती. त्या ईमेलचा खरं तर तपास जो आहे तो सध्या मुंबई पोलिसांकडून आणि विमानतळ प्रशासनाकडून चालू करण्यात आलेला आहे. पण तात्काळ काही प्रवासी त्या विमानामध्ये त्या त्यावेळेला चढलेले होते. सगळ्यांना खाली उतरवून विमानाची कसून अशी तपासणी जी आहे ती पोलिसांच्या वतीनं करण्यात आली. मात्र यामध्ये कुठली म्हणजे संशयास्पद कुठली वस्तू विमानामध्ये आढळलेली नाही. त्यानंतर पुन्हा बोर्डिंग सुरू करण्यात आलं आणि सगळे प्रवासी बसल्यानंतर हे विमान दिल्लीला रवाना झालेलं आहे खरं तर. पण मुंबई विमानतळावरच्या ह्या विमानाला धमकी आल्यामुळे प्रशासन आणि पोलीस सध्या सतर्क आहेत आणि जो मेल आलेला आहे त्या मेलचा देखील अधिक जो तपास आहे किंवा जो शोध आहे तो देखील घेतला जातोय.
हम्म हम्म तपासामध्ये काय समोर येतंय याचे अपडेट्स घेऊ. धन्यवाद संदीप दिलेल्या माहितीसाठी.